नमस्कार मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी आणि आपल्याला माहितीच आहे मराठा स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. मी युवराज पचकर माझा देश विदेश नाणी नोटा संग्रह घेऊन येत आहे आपल्यासाठी. या संग्रहामध्ये आपल्या देशातील विविध नाणी तसेच विदेशातील विविध नाणी आणि नोटा यांचा समावेश आहे. या नोटांचा आणि नाण्यांचा आपल्यापर्यंत परिचय व्हावा म्हणून आज शिवजयंतीचे औचित्य साधून मी आपल्यासमोर आलेलो आहोत. यामध्ये जुनी नाणी तसेच आत्ताची चलनात असणारी नाणी यांचा समावेश आहे. तसेच चलनातून कालबाह्य झालेली नाणी आहेत. या चलनातून कालबाह्य झालेल्या नाण्यांविषयी सुद्धा आपल्याला माहिती होणार आहे. तसेच मजकूर का छापलेला आहे, कशासाठी छापलेला आहे याचीही माहिती आपल्याला होणार आहे. नाणे कुठं बनवलं जातं ही सुद्धा आपल्याला माहिती मिळणार आहे. तसेच या नाण्याचा शैक्षणिकदृष्ट्या उपयोग काय आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तसेच ज्या नाण्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्या नाण्यावर जी छपाई आहे ती कशा संदर्भात केलेली आहे याविषयी सुद्धा माहिती मिळणार आहे. आपल्याला माहितीच आहे की नाणी ही विविध धातूंनी बनवलेली जातात. यामध्ये सोने, तांबे, निकेल, चांदी, पितळ यांचा समावेश होतो. आपल्यासमोर घेऊन येत आहे शिवजयंतीच्या निमित्ताने पहिलं नाणं, ज्या नाण्यावर छत्रपती शिवरायांची प्रतिमा आहे. आपण पाहू शकता माझ्या हातामध्ये असलेलं हे नाणं छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा या नाण्यावर आहे. सन एकोणीसशे नव्याण्णव साली हे नाणं चलनात आलेलं आहे. आपल्याला पाठीमागच्या बाजूला पाहता येईल सिंहमुद्रा आपण बघतोय. तसेच या मुद्रेच्या खाली सत्यमेव जयते हे वाक्य लिहिलेलं आहे, ब्रीदवाक्य आहे आपलं. तसेच भारत, रुपये आणि अंकात दोन अशी छपाई आहे. पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते छत्रपती शिवाजी. मित्रांनो, नाणं कुठं बनवलं जातं, त्याची निर्मिती कुठे केली जाते हे सुद्धा आपल्याला माहिती असावं लागतं. भारतामध्ये चार ठिकाणी टांगसाळ आहेत. त्यामध्ये हैदराबाद, मुंबई, नोएडा आणि कोलकाता या चार ठिकाणी नाणं बनवलं जातं. भारतामध्ये याची निर्मिती होते. मग हे नाणं कसं ओळखायचं, तर त्या नाण्यांवर स्टार असेल तर हैदराबाद येथे बनवलं जातं, हिरा असेल तर मुंबई या ठिकाणी, ठिपका असेल तर नोएडा या ठिकाणी आणि त्या नाण्यावर काहीच नसेल तर कोलकाता या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या वेगवेगळ्या ठिकाणी नाणी बनवलेल्याचा तुम्हाला व्हिडिओ देईल. तत्पूर्वी माझ्याजवळ असलेली नाणी आता आपण पाहूया.
मित्रांनो, ही माझ्याजवळ असणारी इतर नाणी आहेत. या नाण्याची साईज आपण बघूया. या नाण्याची साईज पंचवीस मिलीमीटर आहे आणि हे नाणं साडेचार ग्रॅम वजनाचं आहे. हे नाणं एकोणीसशे नव्याण्णव साली भारत सरकारने चलनात आणलेलं आहे. सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि एकोणीसशे नव्याण्णवला तीनशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. कदाचित या संदर्भानेच हे नाणं जारी केलेलं असेल असा आपला अंदाज आहे. हे नाणं कॉपर आणि निकेल धातूपासून बनवलेलं आहे. असेच व्हिडिओ आणि नाण्यांविषयी माहिती बघण्यासाठी कृपया माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.